त्या पेट्रोल पंपपासून सावधान, ग्राहकांच्या जीवाशी होतोय खेळ. पेट्रोल पंपावरील कर्मचारीच करतात मोबाईलचा वापर. अनुसूचित घटना घडल्यास जबाबदार कोण? जनतेतून कारवाईची मागणी.
पेट्रोल पंपावर एक सूचना मोठ्या अक्षरात लिहिलेली असते, मोबाईलचा वापर करू नये. पण अनेक जण या सूचनेकडे दुर्लक्ष करतात. काही पेट्रोल पंपावर कार्यरत असलेले कर्मचारी देखील मोबाईल न वापरण्याची सूचना देत असतात. परंतु पिपरी मेघे गाव परिसरात असलेल्या वानखेडे यांच्या पेट्रोल पंपावर काही विपरीतच चित्र पाहायला मिळत आहे. या पंपावरील कार्यरत असलेले कर्मचारी स्वतःच गाडीमध्ये पेट्रोल भरत असताना मोबाईल वापरत असल्याचे चित्र स्पष्ट दिसून येत आहे, ज्यामुळे घातपात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळेच आता वानखेडे यांच्या पेट्रोल पंपावर कारवाई करण्याची मागणी सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. भूषण वानखेडे, Jansangram news, Wardha.